नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात शिवदुर्ग रेस्क्यू टीमच्या कामगिरीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. ढाक भैरी ट्रेकिंगला जाणाऱ्या पर्यटकांचा गाईडच पाय घसरून दरीत पडला. शिवदुर्गच्या टीमने अथक प्रयत्नानंतर त्याचा जीव वाचवला. ढाक भैरीच्या दिशेने सांडशी कर्जत येथे राहणारा गाईड रवींद्र होला हा पर्यटकांचा ग्रुप घेऊन आपल्या पोट पाण्यासाठी निघाला असता अचानक त्याचा पाय घसरून तो नव्वद फूट खोल दरीत पडला. ही बातमी शिवदुर्ग टीमला कळताच शिवदुर्ग रेस्क्यूच्या दोन्ही टीम दोन्ही दिशेने बचावासाठी धावल्या. संध्याकाळचे सात वाजले होते. निमुळती वाट, झाडी झुडपे, दरीतला तीव्र उतार अशा कठीण परिस्थितीतून वाट काढत जखमी रवींद्रला बाहेर काढण्यात आले. डोक्याला, पायाला गंभीर जखमा झाल्या होत्या. अतिशय दरीच्या तीव्र उतारावरून शिवदुर्गच्या देवदूतांनी अँब्युलन्समधून तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवले. देवाच्या कृपेने व या सर्व देवदूतांमुळे रवींद्रचा जीव वाचला. रात्री अकरा वाजेपर्यंत ही मोहीम चालू होती. भैरवनाथाची कृपा म्हणून एवढ्या उंचीवरून पडूनही त्याचा जीव वाचला असे बोलले जात होते. या मोहिमेमध्ये दिव्येश मुनी, सचिन गायकवाड, ओंकार पडवळ, अभिजित बोरकर, रतन सिंग, राजेंद्र कडू, महेश मसने, यश चिकणे, यश सोनवणे, प्रिन्स बैठा, हर्षल चौधरी, चंद्रकांत बोंबले, अनिल आंद्रे, प्रणय बडेकर, मेहबूब मुजावर व सुनील गायकवाड यांनी महत्वाची भूमिका बजावली. तर कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील व गणेश तावरे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.